shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये एकादशी तिथीला खूप महत्त्व आहे. एकादशीचा विशेष दिवस भगवान विष्णूंच्या पूजेसाठी समर्पित आहे. पुराणामध्ये माघ महिना अत्यंत पुण्याचा मानला गेला आहे. यात माघ महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या जया एकादशी तिथीचं विशेष महत्त्व सांगितलं आहे. या दिवशी उपवास केल्याने जीवनामध्ये शांती मिळते आणि सुखाची प्राप्ती होते. यंदाही जया एकादशी आज म्हणजेच 20 फेब्रुवारीला पाळण्यात येणार आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. सुख सौभाग्याच्या प्राप्तीसाठी जया एकादशीचं व्रत महत्त्वाचं मानलं जातं. जी व्यक्ती हे व्रत भक्तिभावाने करते तिला मोक्ष प्राप्त होतो असं शास्त्रात सांगितलं गेलं आहे. यासोबतच घरामध्ये काही सेवा व उपाय देखील या दिवशी करावेत. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज संध्याकाळी तुम्हाला कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे तुमच्या घरामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. असा हा उपाय करायचा आहे. हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कापुरासोबत ही वस्तू कोणती जाळायची आहे, नंतर त्या वस्तूचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सगळ्यात आधी आपण जाणून घेऊयात की हा उपाय आपल्याला नेमका कशासाठी करायचा आहे. बघा, जर तुमच्या घरामध्ये खूप नकारात्मकता असेल, जसं की घरामध्ये सगळं काही सुरळीत असून देखील विनाकारण कुटुंबियांमध्ये मतभेद असतील, सतत वादविवाद, भांडणं होत असतील किंवा तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, तो कोणत्या ना कोणत्या कारणाने बाहेर जात असेल आणि महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची तंगी राहत असेल, तर याचा अर्थ तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य नाही. यासोबतच जर घरामध्ये एखादी व्यक्ती वारंवार आजारी पडत असेल आणि घरामध्ये आलेला सगळा पैसा तिच्या किंवा त्याच्या आजारपणामध्ये तुमचा निघून जात असेल किंवा घरामध्ये सगळं काही सुरळीत आहे, पैसा देखील पुरेसा तुमच्या घरामध्ये आहे, तरी देखील कुटुंबामध्ये कोणालाही सुख नाही, याचा अर्थ तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मकता त्याला कुठे ना कुठेतरी कारणीभूत आहे. बघा, मी नेहमी तुमच्यासोबत शेअर करते की तुम्हाला जर काही पितृदोष असतील तरी देखील तुमच्या कामामध्ये अडथळे येतात आणि तुम्हाला काही गोष्टींचा सामना किंवा समस्यांचा सामना हा करावा लागतो. आता पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही एकादशीच्या दिवशी काही विशेष उपाय करू शकता. या उपायांमुळे सुद्धा तुम्हाला पितृदोषापासून मुक्ती मिळते. जर तुम्ही खूप कष्ट करत असाल, मेहनत करत असाल, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावा तसा मोबदला किंवा यश मिळत नसेल तर याचा अर्थ तुम्हाला असलेले पितृदोष कुठे ना कुठेतरी कारणीभूत असू शकतात.
आणि यासोबतच घरामध्ये असलेली नकारात्मकता देखील तुमच्या मार्गामध्ये अडथळे आणत असते आणि तुमचे काम जे आहे ते पूर्ण होत नाही. मग घरामध्ये असलेली लहान मुलं सतत चिडचिड करतात, किरकिर करतात किंवा मोठी मुलं असतील तर ते हट्टीपणा करतात, घरातल्यांचं ऐकत नाही, उद्धटपणे बोलतात. म्हणून जीही तुमच्या घरामध्ये नकारात्मकता आहे, तुमच्या मुलांना काही दोष लागलेले आहेत, तुमच्या घराला काही दोष लागलेले आहेत, ते संपूर्णपणे नष्ट व्हावेत यासाठी काही विशिष्ट तिथींवरती उपाय करावेत. आता हा जो उपाय करायचा आहे अगदी साधा सोपा उपाय आहे. खरं तर एकादशीचं व्रत करावं, पण आता धावपळीच्या युगामध्ये सगळ्यांना व्रत किंवा उपवास करणं शक्य नाही. त्यामुळे काही सेवा जर तुम्ही केल्या तर एकादशी या व्रताचं पुण्यफळ तुम्हाला लाभतं आणि घरामध्ये देखील पूर्ण त्याचे लाभ तुम्हाला बघायला मिळतात, शुभ परिणाम तुम्हाला जाणवतात. हाच उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. जया एकादशीच्या दिवशी ग्रहांना शांत करण्यासाठी पूर्व दिशेला एखादा पाट किंवा चौरंग ठेवावा, त्यावरती पिवळ्या रंगाचं कापड पसरून ठेवावं, त्यावरती भगवान विष्णूंचा फोटो किंवा बाळकृष्णांची मूर्ती स्थापित करावी, देवासमोर धूप दिवा लावावा, फळं फुलं सुपारी इत्यादी अर्पण करावीत, तुळशीपत्र अर्पण करावं, उजव्या हातामध्ये पाणी घ्यावं आणि ग्रहांना शांत करण्यासाठी प्रार्थना करावी. आता संध्याकाळी जया एकादशीच्या व्रताची कथा ऐकावी, फळं खावीत आणि शक्य असल्यास रात्री भगवान विष्णूंच्या कोणत्याही मंत्राचा जप करावा. आता त्यानंतर आपल्याला जो उपाय करायचा आहे, या उपायासाठी आपल्याला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे जर पंती असेल तर ती पंती तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ पसरून ठेवायचे आहेत आणि त्यावरती 7 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर हा आयुर्वेदिक आहे. आपल्या घरामधली नकारात्मकता घालवण्यासोबतच घरामध्ये असलेले जंतूसुद्धा तो मारण्याचं काम करत असतो, वातावरणामध्ये शुद्धीकरण करण्याचं काम करत असतो आणि अतिशय साधा सोपा उपाय आहे. फार काही कष्टही तुम्हाला या उपायासाठी घ्यायची गरज नाही. 7 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि यासोबत काही वस्तू तुम्हाला कापुरासोबत जाळायच्या आहेत. कोणत्या आहेत त्या वस्तू? तर 2 अख्ख्या लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. फूल असलेल्या घ्या, तुटलेल्या फुटलेल्या लवंगा या उपायासाठी घ्यायच्या नाही किंवा इतर उपायासाठी वापरलेल्या वस्तू तुम्हाला या उपायासाठी वापरता येणार नाही. 2 लवंगा नवीन घ्यायच्या, त्यानंतर 2 अख्ख्या वेलची घ्यायच्या. लवंगा देखील नवीन घ्याव्यात, तुटलेल्या फुटलेल्या लवंगा किंवा वेलची या उपायासाठी घ्यायच्या नाहीत. त्यानंतर तुम्हाला थोडीशी चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि यासोबतच आपल्या घरामध्ये जर पांढरे तीळ असतील किंवा काळे तीळ असतील तर ते चिमूटभर आपल्याला या उपायासाठी घ्यायचे आहेत. बघा, माघी एकादशीला किंवा माघ महिन्यात येणाऱ्या एकादशीला तिळाचं अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे जर कोणतेही तीळ तुमच्या घरामध्ये असतील, पांढरे असतील किंवा काळे असतील, तर ते तुम्हाला चिमूटभर या उपायासाठी घ्यायचे आहेत.
आता ह्या सर्व वस्तू म्हणजेच पिवळी मोहरी, काळे तीळ, 2 लवंगा आणि 2 वेलची कापुरासोबत प्रज्वलित करण्यापूर्वी आपल्या घरातील सर्व सदस्यांवरून 7 वेळा उतरून घ्यायचे आहेत. बघा, डोक्यापासून ते पायापासून असं घड्याळाच्या काट्याच्या दिशेने प्रत्येक व्यक्तीवरून ह्या वस्तू 7-7 वेळा उतरून घ्यायच्या आहेत. घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल तर त्या आजारी व्यक्तीवरून देखील ह्या वस्तू 7 वेळा उतरून घ्या. छोट्या मुलावरून आणि यासोबतच कुटुंबामध्ये जेवढी सदस्य असतील तेवढ्या सर्व सदस्यांवरून ह्या वस्तू उतरून घ्या. अगदी तुम्ही स्वतःवरून देखील ह्या सर्व वस्तू उतरून घेऊ शकता. आता त्यानंतर आपण ज्या भीमसेनी कापराच्या 7 वड्या घेतलेल्या आहेत त्यावरती ह्या सर्व वस्तू टाकायच्या आहेत आणि भीमसेनी कापराला प्रज्वलित करण्यापूर्वी त्यावरती शुद्ध गाईचं तूप टाकायचं, जेणेकरून भीमसेनी कापूर जास्त वेळ प्रज्वलित राहील. आता शुद्ध गाईचं तूप टाकल्यानंतर भीमसेनी कापूर तुम्हाला देवघरासमोर बसूनच प्रज्वलित करायचा आहे. भीमसेनी कापूर प्रज्वलित केल्यानंतर आज एकादशी ही तिथी असल्यामुळे ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. किमान 11 वेळा करा किंवा तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं श्रवण करून देखील ही सेवा करू शकता. मोबाईलवरती विष्णू सहस्त्रनाम लावून द्या आणि ही सेवा करा. थोड्या वेळासाठी मातीचं भांडं देवघरासमोरच प्रज्वलित राहू द्या. त्यानंतर तिथून ते भांडं उचला आणि आपल्या घराच्या कोपऱ्यान कोपऱ्यामध्ये ते मातीचं भांडं फिरवा. या उपायामुळे घरामध्ये असलेली नकारात्मकता निघून जाते, सगळे वास्तुदोष नाहीसे होतात. एवढी शक्ती भीमसेनी कापुरामध्ये असते. त्यामुळे प्रत्येक कोपऱ्यान कोपऱ्यामध्ये आपल्याला हे मातीचं भांडं फिरवायचं आहे, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून. त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा हे मातीचं भांडं 7 वेळा उतरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्या घराच्या उंबरठ्यावरतीच हे मातीचं भांडं किंवा पंती थोड्या वेळासाठी ठेवायचं. आपलं मुख्य प्रवेशद्वार थोड्या वेळासाठी उघडं ठेवायचं आहे. हा उपाय करत असताना आपल्या घराच्या खिडक्या दारं उघडी असावी, जेणेकरून जी ही नकारात्मकता घरात आहे ती सगळी बाहेर निघून जाईल. त्यानंतर ज्यावेळेस ह्या मातीच्या भांड्यामध्ये असलेल्या सर्व वस्तू शांत होतील, म्हणजे थंड होतील, त्यावेळेस या मातीच्या भांड्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर ते जे पाणी आहे ते बाहेरच एखाद्या झाडाला तुम्हाला घालून द्यायचं आहे. जर झाड नसेल, बाहेर एखादी कुंडी ठेवलेली असेल तर त्या कुंडीमध्ये हे सगळं पाणी टाकून द्यायचं आहे, पण घरामध्ये त्या वस्तू परत घेऊन यायच्या नाहीत. अशा प्रकारे हा साधा सोपा उपाय आज संध्याकाळी तुम्हाला जया एकादशीच्या शुभतिथीनिमित्त करायचा आहे. या उपायामुळे घरामध्ये असलेली नकारात्मकता, वास्तुदोष, तुम्हाला असलेले पितृदोष संपूर्णपणे नष्ट होतील. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.